नमस्कार, स्वागत आहे टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे झटपट आणि चवदार अशी टोमॅटो आणि कैरीची चटणी ही रेसिपी. तर ही चटणी आंबट गोड आणि थोडीशी झणझणीत असते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक कैरी आणि मोठ्या आकाराचे 2 टोमॅटो घेतलेले आहेत. तुम्ही लहान टोमॅटो असतील तर 4 घेऊ शकता. तर मी ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला कैरी कट करून घ्यायची आहे. तर कैरीचे आपल्याला असे भाग करून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा प्रकारे. आणि टोमॅटोचे 2 भाग करून घ्यायचे आहेत, पण मोठे असतील तर त्यामध्ये 4 ही करू शकता. आता एका पॅनमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतले आहे. आता त्यामध्ये आपल्याला सर्व टोमॅटो ठेवायचे आहेत. अशा प्रकारे कैरी ही आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायची आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला हे टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत. यामध्ये 8-10 लसूण पाकळ्या, तुमच्या तिखटानुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. आता झाकण लावून आपल्याला एक 5 मिनिटं झाकून ठेवायचे आहे. तर 5 मिनिटांनंतर बघू शकता आपण एकदा पलटी करून घ्यायचे आहे सर्व टोमॅटो आणि परत एकदा झाकण लावून बघायचं आहे. तर बघा टोमॅटो आणि कैरी आपली चांगली मऊ झालेली आहे. आता गॅस बंद करून आपल्याला त्याच्या टोमॅटोवरची आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे. टोमॅटो चांगले शिजल्यामुळे साल सहज निघते. आता मिक्सर थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे सर्व काढून घ्यायचं आहे आणि आंब्याचा गर ही आपल्याला चमच्याच्या साहाय्याने असे काढून घ्यायचा आहे. पूर्ण आंब्याच्या सालीसकट आपल्याला टाकायचं नाहीये, तर त्याचा चमच्याच्या साहाय्याने गर काढून घ्यायचा आहे सर्व.
तर यामध्ये आता मसाले टाकूया. लाल तिखट, मीठ, 1 चमचा शेजवान चटणी, 1 चमचा टोमॅटो सॉस आणि एक बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, जास्त बारीक वगैरे करायचं नाही आहे. तर बघू शकता किती छान कैरी चटणी तयार झालेली आहे. तर ही चटणी तुम्ही भाकरी, पोळी, पराठा, डोसा किंवा अगदी भातासोबतही अप्रतिम लागते. जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची चटणी आवडत असतील तर ही टोमॅटो कैरीची चटणी एकदा नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.